धुळ्याच्या विधानसभा मतदारसंघासाठी पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार महायुतीकडून सुमित पवारांसाठी जागा मागणार असल्याची माहिती राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्रामध्ये युवा संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून बूथ सक्षमीकरण, पक्ष संघटन तसेच शासनाच्या विविध प्रकारच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी दौरा करत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना चव्हाण यांनी समर्पक उत्तरं दिली. अजित पवार बारामतीमधून विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याच्या संकेताचा प्रश्न विचारला असता त्यांनी सदरचा मुद्दा खोडून काढत अजित पवारांनी असे कुठलेही संकेत दिले नसल्याचं स्पष्ट केलं.
युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळीकडे फिरतो. युवा संवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं युवकांशी संवाद साधून आमच्या सरकारने ज्या योजना वेगवेगळ्या घटकांसाठी आणलेल्या आहेत त्या योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मदतीनं भविष्य काळामध्ये आपल्याला काम करायचे. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं बूथ सक्षमीकरण असेल किंवा संघटन असेल यासाठी काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर विधानसभा मतदारसंघाची एक चाचपणी की त्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून येऊ शकतात त्यासाठी प्रयत्नशील असणं, यासाठी राज्यभर आम्ही हा युवा संवाद कार्यक्रम काढलेला आहे. आणि या युवक संवादच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आलो होतो आणि आल्याच्या नंतर धुळे शहर, धुळे जिल्हा या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटला. आणि या ठिकाणची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी आमची संघटना आहे एका चांगल्या पद्धतीनं काम करते या गोष्टीचा आनंद आणि अभिमान वाटला. भविष्य काळामध्ये निवडणुकीच्या दृष्टीने ज्या काही सूचना असतील संघटनेला त्या आम्ही व्यक्तिगतरित्या त्या ठिकाणी त्यांना देऊ. त्याचबरोबर या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघावरती जे धुळे शहर आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढावी अशी कार्यकर्त्यांची मागणी या ठिकाणाहून झालेली आहे. असा सगळ्यांचा एकंदरीत आढावा झाला आणि आज जी कार्यकर्त्यांची मागणी झालेली आहे ती मागणी अजितदादापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नक्कीच काम करू आणि या मतदारसंघाचा आढावा घेऊन ही विधानसभा कुठल्या पक्षाने लढावं यासाठी वरिष्ठ निर्णय घेतील, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि कार्यकर्त्यांची मागणी धुळे विधानसभा हा राष्ट्रवादीला सुटावा अशी असेल. धुळे विधानसभा मतदारसंघाची मागणी ही राष्ट्रवादी पदाधिकाऱ्याकडनं झालेली आहे आणि तशी मागणी आम्ही पक्षाकडे सुद्धा करणार आहोत.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, सुमित पवार, किरण शिंदे, सत्यजित सिसोदे, कुणाल पवार, सारांश भावसार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.